जय भीम, नमो बुद्धाय. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, प्रख्यात पंडित, ज्ञानाचा अथांग सागर, barrister, symbol of the knowledge, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम, त्रिवार अभिवादन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव उच्चारले असता डोळ्यासमोर हिमालय पर्वतच उभा राहतो. ज्याप्रमाणे अरबी समुद्राची खोली व लांबी आपण मोजू शकत नाही, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची, ज्ञानाची कक्षा आपण आजमावू शकत नाही. बाबासाहेब म्हणजे ज्ञानाचा एक महाकाय सागरच होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मुलगा यशवंत भीमराव आंबेडकर उर्फ आदरणीय भैयासाहेब. भैयासाहेबांची तीन मुले व एक मुलगी. ही मुले म्हणजे प्रकाश आंबेडकर उर्फ आदरणीय बाळासाहेब भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब, आनंदराज यशवंतराव आंबेडकर साहेब व मुलगी रमाई यशवंत आंबेडकर साहेब. ही चौघेही बाबासाहेबांचे नातू. यातील भीमराव यशवंत आंबेडकर हे भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. ते एक अभियंता आहेत. भीमराव आंबेडकर साहेब हे समता सैनिक दलाचे प्रमुखही आहेत. एवढे महान व्यक्तिमत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वसा व वारसा घेऊन मुंबईच्या राजगृह चैत्यभूमीत पासून ते समाजातील सर्वसामान्य माणसांचे अश्रू पुसण्याचे काम करीत आहेत. भारतीय बौद्ध महासभेच्या विचारांची रुजवात प्रत्येक घराघरात, गावागावात, गल्ली गल्लीत जाऊन करत आहेत. दिवसभर कामाच्या व्यापातून थकलेले भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब आज लातूरमधील अवंतीनगर येथे आयुष्यमान छगन घोडके व आयुष्यमान सुनीता घोडके यांची सुकन्या अवनी हिच्या वाढदिवसास आवर्जून उपस्थित राहतात. यावरून साहेबांचे समाजबांधव यांच्याविषयी असलेले प्रेम, माया, जिव्हाळा, आपुलकी दिसून येते. मुंबई येथील चैत्यभूमीवर देशातील व्ही I पीच्या सोबत असणारे भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब सर्वसामान्य बांधवांच्याही घरी दिसून येतात. तसेच आनंदाने गरिबांची भाजी भाकरी खातानाही दिसून येतात. महात्मा गौतम बुद्धांचे विचार प्रत्येकाच्या घराघरापर्यंत, दारादारापर्यंत घेऊन जाताना दिसत आहेत. अवनीच्या वाढदिवसाला साहेब उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला रायटिंग अँड स्पीचेस भाग पाच भेट देतात. तसेच अवनीच्या वाढदिवसाला केक कापून मंगलमय शुभेच्छा देतात. ही या परिवारासाठी एक आनंदाची पर्वणीच होती. तसेच सत्यशोधक समाज महासंघाचे चलो बुद्ध की और या मिशनला गतिमान करण्यासाठी भीमराव आंबेडकर साहेब बळ देत आहेत. मातंग, चर्मकार, O B C, S C, S T बांधवांना धम्माच्या दिशेने घेऊन जात आहेत. भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेल्या विज्ञानवादी सत्यावर आधारित या धम्म व धम्माचे विचार पेरण्यासाठी सत्यशोधक समाज महासंघाचे कार्यकर्ते अहोरात्र तन मन धन लावून प्रयत्न करीत आहेत. भंते बुद्धशील यांचे विचार सर्वांच्या सोबत आहेत. अवनीचा वाढदिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या उपस्थितीत संपन्न होतो. ही बाब घोडके परिवारासाठी एक आनंददायी तसेच धम्माच्या कार्य कार्यासाठी उत्साह निर्माण करणारीच आहे.
या प्रसंगी कुमारी अवनी हिला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी व भीमराव आंबेडकर साहेब यांच्या स्वागतासाठी लातूरमधील सर्वच पदाधिकारी आयुष्यमान बापू गायकवाड सर, राहुल दादा गायकवाड, संजय नाना राऊत, ज्येष्ठ मार्गदर्शक नरसिंगजी घोडके दादा, डी एस नरसिंगे सर, राजेंद्रजी बेले, राजेंद्रजी हजारे, सुभाषजी मस्के, चंदूदादा घोडके, केंद्रीय शिक्षिका शारदाताई हजारे, मंगलताई कांबळे, महेशजी कांबळे, तुकारामजी बलांडे, बालाजी जोगदंड, बाबासाहेबजी इंगळे, डॉक्टर श्रीकांतजी घोडके, बळीराम भोगे, तुळशीरामजी घोडके तसेच भारतीय बौद्ध महासभेचे सर्व कार्यकर्ते, समता सैनिक दलाचे पदाधिकारी, सत्यशोधक समाज महासंघाचे पदाधिकारी, मित्रपरिवारातील सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना विनंती आहे बसून घ्या. सत्यशोधक समाज महासंघाचे अध्यक्ष आदरणीय डी एस नरसिंह साहेबांना विनंती करतो की
डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांना निरोगी आयुष्यासाठी तसेच कुमारी अवनी हिला तिच्या भावी आयुष्यासाठी Dnyanyog चॅनलच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. जय भीम, नमो बुद्धाय. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब कराल, व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट कराल ही खात्री आहे. धन्यवाद. Dnyanyog लातूर.
भारत बौद्धमय करण्याचं स्वप्न ज्यांनी घेऊन संपूर्ण आयुष्य जगले आणि ते प्रबोधनाचं काम ज्यांनी सुरुवात केली असे जी एस दादा कांबळे धम्मसेनानी यांच्या प्रतिमेचं आपल्या
हस्ते विमोचन
विमो आपल्या हस्ते विमोचन होण्याची विनंती करतो.
विनंती होत आहे या ठिकाणी. हा,
मी सर्वांना विनंती करतो की टाळ्या वाजवून
अध्यक्षांना द्या ती भेट. आता कोण आहे तुमच्या दोघं चौघ प्राधान्य स्वरूपात या बाबा, या फोटो देऊ एक सर्वांच्या हस्ते. द्या, कोणाला देतात ते तुमचे.
मी बाबासाहेब इंगळेंना विनंती करतो, बचत गटाचे सदस्य, की त्यांनी आदरणीय साहेबांच्या हस्ते या फोटोचा स्वीकार करावा.
प्रतिमा स्वीकारायची. आणखी कोणाला द्यायची?
देतो मी सांगतो. या बचत गटाचे माजी अध्यक्ष महेश कांबळे त्यांना ताईंना विनंती करतो की आपण या ठिकाणी जी एस दादाचा फोटो आपण आदरणीय साहेबांच्या हस्ते.
समोरच्याने थोडं खाली बसून घेऊ, माग थांबलेले आहेत लोक. समोरच्याने थोडं थोडं सर बसून घ्या.
या, ओके. यानंतर या बचत गटाचे सन्माननीय सदस्य व धम्म चळवळीचे महाराष्ट्राचे भाष्यकार आणि उपाध्यक्ष आदरणीय बापू गायकवाड, प्राध्यापक बापू गायकवाड सरांना देखील या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या हस्ते या फोटोचं वितरण करण्याची विनंती करतो. गटाचे स्वतः सन्मान्य सदस्य आहेत बापू सर, हे काम चाललं पाहिजे जी एस दादांचं विचाराचं. यानंतर केंद्रीय शिक्षिका हजारीताई या देखील या बचत गटाच्या सदस्य आहेत. त्यांना हजारी कुटुंबियांना विनंती करतो की साहेबांच्या हस्ते. लातूर महिला जिल्हाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा.
कांबळे
यानंतर सचिव माननीय बीडी सरांना पण विनंती करतो की आपण साहेबांच्या हस्ते या ठिकाणी प्रतिमेचा स्वीकार करा. मस्के सर.
संजय राऊतला द्या एखादे आघाडीचे कार्यकर्ते.
राऊत नाना मागं जरा दिसते प्रत्येक वेळेस.
यानंतर उगाडे मॅडम फोटोचा स्वीकार करावा. यानंतर सरोजा भोसले मॅडम विनंती करतो की आपण या ठिकाणी प्रतिमेचा स्वीकार करा आदरणीय साहेबांच्या हस्ते. वंदनीय भंतीजी आणि आदरणीय साहेब या ठिकाणी प्रतिमा वितरित करीत आहेत. या बचत गटाचा सन्माननीय अध्यक्षा आयुष्यमती मंगलताई कांबळे यांना देखील मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या हस्ते या ठिकाणी जी एस दादा कांबळे यांचा प्रतिमा स्वीकार.
घे चमकाले हे व्हिडिओज घ्यावा लागतो व्यवस्थित. चालू आहे का?
स्वतः मंगलताई कांबळे या गटाचे आता विद्यमान अध्यक्ष आहेत. रात्री आपण त्यांच्या वाढदिवसाला होतो.
म्हणजे
या ताई.
या ताई लवकर या. राहू द्यायचं
मी सर्वांना विनंती करतो की दोन मिनिट बसा, साहेब आपल्याला शुभ संदेश देतील आणि आपण मग साहेबांना हा हा साहेबांचा संदेश घेऊ आणि पुढील कार्यक्रम कंटिन्यू करू आपण.
साहेबांचा संदेश दोन मिनिट आपल्या आपण पुन्हा करू कार्यक्रम.
येस येस, बसून घ्या.
हो बसा सगळे.
आपण सर्वांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी बसून घ्या आणि पुन्हा एकदा त्या इतिहासाला उजाळा मिळालेला आहे त्या बाबासाहेबांच्या विचारांचा, बाबासाहेबांच्या वारसामार्फत. आणि म्हणून ही संबंध या परिसरातील आणि या घराचं भाग्य उजळून निघालेलं आहे की आपले चरण स्पर्श आमच्या या ठिकाणी झाले आणि पुन्हा एकदा आमच्यासाठी हे सोनेरी क्षण आहे. आणि म्हणून मी साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आम्हाला शुभ आशीर्वाद द्यावे.
जीवनराव बसा खाली, अवनीला बसवा खाली, बनतेजी बसा. नाही नाही तुमच्यासाठी वेळ.
आम्ही पुढे करू, कंटिन्यू करतो. तुम्ही नको, आपण खूप थकला जी
बापू छगन आपला राऊत सर, बापू सरांना तिकडे बसवा त्या
आहे ना जागा, या छगन घोडके, चला घाला लवकर.
साहेबांची. हा
मुख्याध्यापक गायकवाड सर आज पती पत्नी दोघेही साहेबांचं स्वागत करत आहे. कोण आहे तुमचा फोटो घे स्वप्नील तुमचा?
आहेत घ्या,
थांबा तिथं
घ्यायलेत घ्यायले त्या घ्यायलेत गायकवाड सर, तुम्ही पुढे बघा,
घेऊ लागले, थांबा फोटो घेऊ. तुम्ही बघा इकडे गायकवाड सर, तुम्ही बघा इकडे फोटो चालू आहे. हा या इकडे.
आम्हाला सांगा, आम्ही शेअर करतो. येस
यानंतर वडवळ हायस्कूलचे माध्यमिक शिक्षक अंकू सर आणि लातूरचे उद्योजक उपाडे सर या ठिकाणी साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील. फोटो घे स्वप्नील.
चला ओके चला. बाकीच्यांना सांगा जेवल्याशिवाय जायचं नाही.
हा ना, कार्यक्रम पुढेच कंटिन्यू करायचा आपल्याला.
हा.
साहेबांचं.
एकच मिनिट घ्या, एक फोटो.